शेतकरी मित्रांनो, तुमच्या इथं ज्यावेळेस आपल्या ऊसाचे फुटवे होते त्यावेळेस 20 डोळे 25 डोळे असं नक्कीच फुटवं होत असेल, पण सगळेच्या सगळे फुटवे वर जात नाहीत. ह्याचं काय कारण असू शकतंय? तर मित्रांनो, या मी तुम्हाला आज दाखवून देतो की हे आपला 18121 ह्या व्हरायटीचा ऊस आहे आणि 18121 व्हरायटीचा ऊस आपण हे रोपं पद्धतीनं ह्याची लागवड केलेली आहे. रोपं पद्धतीने लागवड केल्यामुळे ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे फुटवा आपल्याला मिळण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये पहिली ड्रिचिंग 10 दिवसानंतर केली आणि दुसरी ड्रिचिंग त्याच्यानंतर 20 दिवसाने केली. तर आपण एका महिन्यामध्ये 2 ड्रिचिंग आणि 2 महिन्यामध्ये आपण ह्याला 3 फवारण्या असं आपण ह्याला पूर्ण ट्रीटमेंट केलेली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवून देतो की आपले 20 ते 25 फुटवे होते पण वर का फुटवे जात नाहीत. तर बघा, हे मी आज तुम्हाला आमच्या ऊसाचे मी तुम्हाला फुटवे वर गेलेली संख्या आज तुम्हाला मी मोजून दाखवतोय. या इकडे. तर आपण हे काय हे आता समोर बघा, हे वर गेलेले जाणारे जे ऊस आहेत ह्याची संख्या बघा, 1, हे 2, 3, हे 4, 5, 6, 7, 8, हे 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, हे 17, 18 आणि 19. एका बेटाला 19 फुटवे आणि ते पण वर जाणार आहे. आता ह्याच्यात एकही फुटवा कमजोर नाही, एकाच जागेवर नाही तर दुसऱ्या जागेवर पण बघा, हो का, ह्या जागेवर पण मी तुम्हाला दाखवून देतो. 1, हे 2, 3, 4, 5, 6, हे 7, हे 8, 9, 10, 11, 12, मोडा ऊस हा, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20. ह्या जागेवर तर आपल्याला 20 फुटवे बघायला मिळाले. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे फुटवे केल्याच्या नंतर सगळेच्या सगळे फुटवे वर जाण्यासाठी जी काही ट्रीटमेंट लागणार आहे ही आपण सगळी कॉम्बॅट ॲग्रोटेक ह्या कंपनीच्या माध्यमातून घेतलेली. पानाची रुंदी मी तुम्हाला दाखवून देतो. तुम्हाला वाटेल की आता 120 दिवसामधला हे प्लॉट आहे आणि मग पानाची रुंदी हा असं का नसेल, तुम्ही तुमच्या पण प्लॉटमध्ये बघा. हा पहा, पानाची रुंदी प्रत्येक पान मी तुम्हाला दाखवून देणार आहे. हो का, 4 बोटं बसते एवढे पानाची रुंदी आहे. हा पहा, हे पान बघा आणि जे येणारं पान आहे ते पण किती रुंदीचं आहे बघा. हो का, हे डायरेक्ट आता खालून आलेलं पान आहे, दुसरं पान आहे हे 2 नंबरचं. तर ह्या पण पानाची रुंदी बघा. पूर्णच्या पूर्ण प्लॉट एकदम चांगल्या प्रकारे आपण डेव्हलप करायला ठिबक सिंचनवर हे प्लॉट केला आहे आणि ह्याला ड्रीप वॉटर काही खतं दिलेले आहेत, काही ड्रिचिंग घेतलेलं आहेत. तर शेतकरी मित्रांनो, कॉम्बॅक्ट ॲग्रोटेक ह्या कंपनीच्या माध्यमातून आपण हे प्लॉट डेव्हलप केला आहे. नक्कीच मी तुम्हाला ह्याचे काही येणारे जे रिझल्ट आहेत, वेळोवेळी ह्याचं मार्गदर्शन बी काय काय असेल हे मी तुम्हाला नक्कीच करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, गावकरी आपला मित्र आपला शेतकरी मित्र हे माझं यूट्यूब चॅनल आहे. ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेलायकनचं बटन दाबून घंटीच्या चिन्हाला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.